नमस्कार, TV next मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. कोल्हापूरमध्ये 2 दिवसापूर्वी बिबट्यानं धुमाकूळ घातला होता. नेमकं त्याच दिवशी कोल्हापूर महानगरपालिकेच्या आरक्षण सोडत होती. त्या आरक्षण सोडतीसाठी कोल्हापूरचे पोलीस त्या ठिकाणी बंदोबस्ताला होते. शाहूपुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नागाळा पार्क आणि ताराबाई पार्क या परिसरामध्ये बिबट्या आल्याची माहिती पोलीस निरीक्षक संतोष डोके यांना देण्यात आली. संतोष डोके त्या ठिकाणी बंदोबस्ताला होते शासकीय विश्रामगृहावरती. तिथून ते आपल्या टीमसह नागाळा पार्कमध्ये दाखल झाले. घटनास्थळी बघ्यांनी गर्दी केली होती, नागरिकांनी गर्दी केली होती. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी सुरुवातीला या पोलीस पथकानं नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याच्या सूचना दिल्या आणि त्यानंतर बिबट्याला रेस्क्यू करण्यासाठी सर्वजण प्रयत्न करू लागले. प्रयत्न करत असताना जवळच विवेकानंद कॉलेज या ठिकाणी सुरू होतं. तिथं कॉलेजच्या मुलं मुलींचा मोठा परिसर असल्यामुळं त्या मुलांना तिथंच रोखणं हे पोलिसांच्या समोर आव्हान होतं. पोलिसांनी त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना तिथंच रोखून ठेवलं आणि ज्या ठिकाणी बिबट्या थांबला होता त्या ठिकाणी बिबट्याला रेस्क्यू करण्यासाठी वन खातं आणि पोलीस प्रशासनातील काही कॉन्स्टेबल पोलीस त्या ठिकाणी प्रयत्न करत होते. हा प्रयत्न सुरू असताना त्या ठिकाणी शाहूपुरी पोलीस स्टेशनमध्ये अंमलदार म्हणून काम करणारे कृष्णात पाटील हे काठी घेऊन समोर उभे असताना त्यांच्यावर अचानक बिबट्यानं हल्ला केला. त्यांनी काठीनं त्याला प्रत्युत्तर दिलं. प्रत्युत्तर दिल्यानंतर बिबट्यानं त्यांच्या छातीवर, हातावर आणि मांडीवर पंजाने जखमा केल्या आणि बिबट्या बिथरून एका चेंबरमध्ये जाऊन बसला. कृष्णात पाटील जर त्या ठिकाणी उभे नसते तर बिबट्या पूर्णपणे शहर मध्यवस्तीमध्ये रस्त्यावरती येऊन मोठी जीवितहानी झाली असती. परंतु कृष्णात पाटील यांनी बिबट्याला काठीनं रोखल्यामुळं बिबट्या चेंबरमध्ये जाऊन बसला आणि त्याला पकडण्यामध्ये पोलिसांना यश आलं. या पकडलेल्या बिबट्याला पोलिसांनी जीवाची पर्वा न करता अगदी धाडसी वृत्तीनं त्यांना बिबट्याला पकडलं आणि त्या ठिकाणी कुठलीही जीवितहानी होऊ दिली नाही. यासाठी कोल्हापूर पोलीस दलानं आज योगेश कुमार गुप्ता पोलीस अधीक्षक यांच्या हस्ते या कृष्णात पाटील, शाहूपुरी पोलीस स्टेशनचे निरीक्षक संतोष डोके आणि त्याचबरोबर त्यांना सहकार्य करणारे सरदार दिंडे, चंद्रशेखर लंबे, इंद्रजित भोसले, अरुण कारंडे या संपूर्ण टीमचा या ठिकाणी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी सत्कार केला, त्यांना प्रशस्तीपत्र दिलं आणि रोख स्वरूपात 35,000 रुपयाचं बक्षीस या टीमला देण्यात आलेलं आहे. योगेश कुमार गुप्ता यांनी या पत्रकार परिषदेमध्ये अशा पद्धतीनं सांगितलं की कृष्णात पाटील हे आमच्यासाठी टायगर आहेत. त्यांनी टायगर होते, टायगरचा सामना टायगरनं केला. कृष्णात पाटील हे आर्मीमध्ये आहेत, आर्मीमध्ये होते. त्यानंतर 10 वर्षापूर्वी ते पोलीस खात्यामध्ये आले. आर्मीमध्ये असल्यामुळे त्यांच्यामध्ये धाडसी वृत्ती पहिल्यापासूनच होती आणि ती आजही आहे. त्यांनी दाखवलेल्या या पराक्रमाबद्दल त्यांचा या ठिकाणी पोलीस दलाच्या वतीनं सपत्नीक सत्कार करण्यात आला. संपूर्ण टीमचा सत्कार करण्यात आला. पत्रकार परिषदेमध्ये पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी सांगितले की हा मध्यवस्तीमध्ये बिबट्या आला कोठून, त्याचं किती दिवसापासून या ठिकाणी वास्तव होतं, या संपूर्ण घडामोडीची चौकशी आमच्या पोलीस दलाच्या वतीनं सुरू आहे. आम्ही शेवटपर्यंत पोहोचू. रात्रीच्या वेळी ज्या भागामध्ये CCTV आहे तिथलं फुटेज घेण्याचं काम चालू आहे. बिबट्याचं नेमकं तो प्रवेश कशा पद्धतीनं त्यानं शहरामध्ये केला या सगळ्या बाजूनं आम्ही तपास करत आहोत. त्यासाठी वन खात्याची देखील मदत घेत आहोत. अशा पद्धतीचं त्यांनी या ठिकाणी स्टेटमेंट केलेलं आहे. आणि नक्कीच या बिबट्याला पकडणाऱ्या जिगरबाज कृष्णात पाटील आणि त्यांच्या टीमचा या ठिकाणी सत्कार झाला, त्याबद्दल पोलीस दलाच्या वतीनं त्यांचं कौतुक होतं. पोलीस अधीक्षक कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेस पोलीस अधीक्षक Yogesh Kumar Gupta, DYSP Tanaji Sawant, Kolhapur city DYSP Priya Patil, police निरीक्षक संतोष डोके आणि त्यांचा स्टाफ या ठिकाणी उपस्थित होता.